मी संतोष मडेवार. मी सात आठ वर्ष झालं अं, गणेश मूर्तीचा धंदा करतो, व्यवसाय करतो सांगलीमध्ये. आमच्याकडे दगडूशेठ, लालबाग ह्या गणेश मूर्ती मोठ्या प्रमाणात खपल्या जातात लोकांमध्ये. लालबागची मागणी भरपूर प्रमाणात आहे, दगडूशेठची मोठ्या प्रमाणात विक्री चालू आहे सांगलीमध्ये, ते मोठ्या प्रमाणात आहे.
यावर्षी कोणत्या मूर्तींना मागणी जास्त आहे?
शाडू माती शाडू माती मोठ्या प्रमाणात म्हणजे भरपूर आणि ती शॉर्टेजमध्ये आहे.
कारण काय त्याचं?
मिळणार लोकांना ते करण्यासाठी काम हेवी पण आहे ते, म्हणजे भरपूर जपायला लागते शाडू मातीला. शाडू मातीच्या मागणीचे कारण जास्त म्हणजे प्रदूषण टाळले जाते शाडू माती, म्हणजे विरघळली जात नाही ते, किंवा एक एक जण विसर्जन घरी पाण्यातच करतात, बादलीत किंवा एखाद्या भांड्यात किंवा विसर्जन करतात, त्यामुळे त्याचं प्रमाण मागणी जास्त आहे.
गेल्याच्या किमतीमध्ये आणि या वर्षीच्या किमतीमध्ये काय फरक आहे का?
आहे जास्ती काय नाही, पंधरा ते वीस टक्के फरक पडलेला आहे.
त्याचं कारण काय?
तो पण कसं डिझेल महागलं, पेट्रोल महाग, त्याच्यामुळं जे ट्रान्सपोर्टिंगचा खर्च येतो ते वाढल्यामुळं परत इकडे विक्रीला रेट जास्त लागले जातात. परत कलर काम, प्लॅस्टर वाढ, हे सगळ्यामुळं मूर्तीचे रेट पण वाढले.